नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ स्पेशल खमंग मसाला पुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. पुरी बनवताना भरपूर सारे टिप्स इथे मी सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी लो फ्लेमवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये मी एक चमचा धने टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच यामध्ये मी एक चमचा कच्ची बडीशेप आणि एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये लगेचच बारीक चिरलेली मी भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि धने जिरेसोबतच ही आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे हे सर्व पदार्थ छान असे खमंग भाजून घेऊयात. मसाला बनवताना कोथिंबीर भाजून घेतल्यामुळे पुरी बनवल्यानंतर पुरी अजिबात लूज पडत नाही, एकदम कुरकुरीत अशी राहते. त्यामुळे कोथिंबीर आपल्याला भाजून घ्यायची आहे. दोन मिनिटे हे सर्व पदार्थ मी छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पदार्थ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर याचं मिक्सरला फिरवून जाडसर असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे वाटण मी पूर्णपणे जाडसर असं बनवलेलं आहे. यामुळे कोथिंबीरीचे कणसुद्धा छान असे दिसून येत आहेत. चला तर आता पुरी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊयात. तर इथे एका ताटामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून घ्यावा. आता यामध्ये मी एक चमचा ओवा घातलेला आहे, त्यासोबतच एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये आपण मगाशी जो मसाला बनवला होता त्याचं वाटण यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी कोमट तेल टाकून घेतलेलं आहे. कोमट तेलाऐवजी तुम्ही थंड तेल वापरले तरीही काही हरकत नाही. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले या पिठाला छानपैकी लागल्या जातील. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाला व तेल पिठाला छान असं लागल्या गेलेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करतच आपल्याला या पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण हे पीठ पुरीसाठी बनवतोय, त्यामुळे आपल्याला हे पीठ घट्टसरच मळायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं वाप पाणी वापरूनच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला एक वाटीला थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. इथे बघू शकता पिठाचा छान असा गोळा झालेला आहे. आता यावर एक चमचाभर तेल टाकून हे पीठ पुन्हा छान असं मळून घेऊयात. आणि यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे हे पीठ दहा मिनिटांसाठी असं झाकण ठेवून भिजत ठेवूयात.
दहा मिनिटे झालेली आहेत. इथे बघू शकता पीठ छान असं फुलल्या गेलेलं आहे. आता हे पुन्हा छान असं मळून घेऊयात आणि त्यानंतर याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात आणि पुरी लाटण्यासाठी घेऊयात. तर आता इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे, याचे आपण पुरी लाटून घेऊयात. तर इथे मी थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि छान अशी गोल आकारात पुरी लाटून घेतलेली आहे. तर ही पुरी लाटताना आपल्याला खूप जास्त जाडसर अशी लाटायची नाहीये, तर आपण नॉर्मल पुरी लाटतो त्यापेक्षा थोडीशी पातळच लाटून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही एकदम पातळ देखील ही पुरी लाटू शकता, ती फुगणार नाही व छान अशी कडक तयार होईल. पण इथे मी थोडीशी जाडसर पुरी लाटत आहे आणि ही पुरी छान अशी टम्म फुगावी यासाठी काही पुढे टिप्स देखील सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण चार पाच पुरी लाटून घेऊयात. तर इथे मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला छोटासा गोळा यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपलं तेल हे पुरीसाठी छान गरम झालंय की नाही. इथे बघू शकता छान असं याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल जर खूप कडकडीत गरम झालं तर पुरी तेलामध्ये टाकल्याबरोबर करपते आणि तेल जर गरम नसेल तर पुरी तेल जास्त शोषते. यामुळे तेल हे खूप जास्त कडकडीतही गरम नसावं किंवा अगदी गरमच नसेल असंही नसू नये. आता तेल छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण पुरी सोडून घेऊयात. पुरी सोडताना देखील पुरीची जी सपाट बाजू आहे, लाटताना जी बाजू खाली होती ती ती तेलामध्ये अगोदर सोडायची आहे. यामुळे पुरी साऱ्या बाजूने छान अशी फुगल्या जाते. आता पुरी तेलात सोडल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने हळूवार असं तेल या पुरीवर उडवायचं आहे. यामुळे पुरी देखील छान अशी टम्म फुगते आणि पुरी तेलकट होऊ नये यासाठी खालच्या बाजूने पुरी छान अशी खमंग तळल्याशिवाय दुसऱ्या बाजूने पलटी करू नये. एक बाजू छान अशी खमंग तळल्या गेली की मगच दुसरी बाजू देखील छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. म्हणजे पुरी फक्त एकदाच पलटवायची आहे, दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायची आहे. यामुळे पुरी जास्त तेल अजिबात शोषत नाही आणि अजिबात तेलकट होत नाही. तर इथे बघू शकता पुरी छान अशी टम्म फुगल्या गेलेली आहे आणि एकदम खरपूस अशी तळल्या गेलेली आहे आणि ही पुरी अजिबात अशी तेलकट दिसत नाहीये. तर अशा प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या देखील तळून घेऊयात. ही मसाला पुरी छान आठ ते दहा दिवस टिकते. प्रवासात देखील तुम्ही ही सोबत बनवून घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्या देखील तळून घेऊयात.
तळून घेतलेल्या सर्व पुऱ्या आता एका डिशमध्ये सर्व करून घेऊयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मसाला बनवण्यापासून पुरी टम्म फुगेपर्यंत भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत. तर या टिप्स वापरून तुम्ही देखील अशा प्रकारे खमंग मसाला पुरी नक्की बनवा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.